श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. वेगवेगळ्या दिवसांना तसेच वेगवेगळ्या तिथींनासुद्धा त्या त्या दिवसाप्रमाणे त्या त्या तिथीप्रमाणे महत्त्व असते. उद्या आहे वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा तिथी. वटपौर्णिमा वर्षातून फक्त एकदा येत असते. हा दिवस प्रत्येक सुवासिनीसाठी महत्त्वाचा दिवस असतो. याच दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले होते. त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी हे व्रत महिला करत असतात. या दिवशी प्रामुख्याने वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाचे झाड हे दीर्घायू असते, त्याचे जीवन जास्त असते. त्याप्रमाणेच आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि ही वटपौर्णिमा साजरी केली जाते. तसेच या दिवशी उपवाससुद्धा केला जातो. वडाच्या झाडाची पूजा करून किंवा रात्री हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. वडाच्या झाडाला 7 फेरे मारून सुतधाग्याने सुतवले सुद्धा जाते आणि आपल्या सौभाग्यवृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. तसेच वडाच्या झाडाची पूजा करण्यामागे शास्त्रीय कारण म्हणजे वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे महिला वडाच्या सानिध्यामध्ये जास्त काळ आल्या तर त्यांच्या प्रकृतीसाठी हे चांगले असते आणि त्यांचे आरोग्य सुधारते. तसेच या दिवशी वटसावित्रीची कथासुद्धा ऐकली जाते. परंतु काहीही झाले तरी सौभाग्यवती महिलांनी अशा काही वस्तू आहेत ज्या चुकूनही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत, अन्यथा वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण होत असतात. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण चुकूनही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत? त्याचप्रमाणे कोणी कितीही मागितल्या तरी आपल्या घरातील कोणत्या वस्तू या दिवशी देऊ नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये 16 शृंगारांना अतिशय महत्त्व आहे. ऋषीमुनींनी मानवी जीवनाला पवित्र व मर्यादित बनवण्यासाठी संस्कारांचा आविष्कार केला आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री जी आहे तर ती साज शृंगार करत असते, 16 शृंगार परिधान करत असते. जेव्हा आपली वेळ चांगली असते त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी या चांगल्या घडत असतात. पण जेव्हा वेळ आपली साथ सोडते तेव्हा आपली परिस्थिती खूप वाईट होत असते. आणि वडाच्या झाडाची आपण या दिवशी पूजा जी आहे तर ती अखंड सौभाग्यासाठी करत असतो. खास करून सौभाग्यवती महिला वटपौर्णिमा साजरी करत असतात. परंतु आपण जे सौभाग्य अलंकार परिधान करत असतो, ज्यामध्ये मंगळसूत्र आहे, पंजन, जोडवी, बांगड्या, तर या सौभाग्य अलंकारांना विशेष असे महत्त्व आहे. आपण या दिवशी साजशृंगार करताना काही नियमांचं पालन करायला हवं. तर याचा इन डिटेल माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तसेच आपले जे सौभाग्य अलंकार आहेत तर ते आपल्याला चुकूनही इतर स्त्रीला द्यायचे नाहीत. आपल्याकडे बरीचशी मंगळसूत्र असतील आणि त्यातील जर एखादं मंगळसूत्र आपल्या जवळच्या एखाद्या मैत्रिणीला किंवा आपल्या घरातील एखाद्या स्त्रीला आवडले असेल आणि वटपौर्णिमेनिमित्त तिने जर ते आपल्याकडे मागितले तर चुकूनही देऊ नये. आपण नवीन मंगळसूत्र एखाद्या स्त्रीला नक्कीच देऊ शकतो, परंतु जे आपण वापरलेलं आहे, जे आपण परिधान केलेलं आहे तर ते कधीही इतर स्त्रीला देऊ नये. त्याचप्रमाणे आपल्या हातातील ज्या बांगड्या आहेत तर त्यासुद्धा इतर स्त्रीला देऊ नयेत. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतो आणि जर आपल्याकडे बऱ्याचशा वेगवेगळ्या डिझाईनच्या काचेच्या हिरव्या बांगड्या असतील आणि जर आपण आपल्या बांगड्या ह्या इतर स्त्रीला, आपली जाऊ असेल किंवा आपली बहीण असेल, एखादी आपली मैत्रीण असेल, तर अशा स्त्रीला जर देण्याचा विचार करत असू तर आपण ज्या हातामध्ये बांगड्या घातलेल्या आहेत तर त्या बांगड्या काढून किंवा आपण अगोदर वापरलेल्या बांगड्या ज्या घरात काढून ठेवतो आणि वेगवेगळ्या बांगड्या आपण वापरत असतो तर अशा बांगड्या चुकूनही आपल्याला इतर स्त्रीला द्यायच्या नाहीत. थोडक्यात काय तर जे काही सौभाग्य अलंकार आपण परिधान करतो, जसं की जोडवी असते, बऱ्याचशा ज्या महिला आहेत तर त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनची जोडवी असतात आणि आपण प्रत्येक सणावाराला वेगवेगळी जोडवीसुद्धा घालत असतो किंवा वेगवेगळ्या डिझाईनची पंजन असतात, वेगवेगळ्या बांगड्या असतात, वेगवेगळी मंगळसूत्र असतात. तर हे जे सौभाग्य अलंकार आहेत तर ते आपण जे परिधान केलेले आहेत तर ते कधीही इतर स्त्रीला देऊ नयेत. तुम्ही नवीन घेऊ शकता, जे आपण एकदाही वापरलेले नाहीत असे जर आपल्याकडे नवीन असतील तर आपण ते नक्कीच देऊ शकतो, परंतु आपण जे वापरलेले आहेत तर ते देऊ नयेत, कारण हे आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी हे अशुभ मानले जाते आणि आपल्या वैवाहिक जीवनावरती याचा परिणाम होऊ शकतो. पती पत्नीच्या नात्यामध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात आणि म्हणूनच आपलं वैवाहिक जीवन जे आहे तर ते व्यवस्थित राहावं, त्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम्स येऊ नयेत म्हणून आपण आपले सौभाग्य अलंकार हे चुकूनही इतर स्त्रीला अजिबात द्यायचे नाहीत आणि फक्त वटपौर्णिमेच्या दिवशीच नाही तर कधीच आपले सौभाग्य अलंकार हे दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असतो, सेवा उपासना करत असतो. या दिवशी आपल्याला लक्ष्मीला प्रिय असलेल्या काही वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा चुकूनही द्यायच्या नाहीत, अन्यथा माता लक्ष्मी जी आहे तर ते आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जात असते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत? अगदी कोणी कितीही मागितलं, आपले नातेवाईक असतील, जवळच्या व्यक्ती असतील तर त्यांना आपल्याला या वस्तू द्यायच्या नाहीत. त्यामध्ये आहे ते म्हणजे प्रामुख्याने उधार पैसे. उधार पैसे आपल्याला या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. याचप्रमाणे आपले सोन्याचे दागिने द्यायचे नाहीत. तसेच आपल्या घरातील जो झाडू आहे तर तो सुद्धा लक्ष्मी स्वरूप असतो, तो सुद्धा इतरांना आपल्याला द्यायचा नाही. आपल्या घरातील सुई, कात्री, चाकू किंवा धारदार वस्तू या जर आपण या दिवशी इतरांना दिल्या तर नात्यामध्ये कटुता निर्माण होते. त्याचप्रमाणे आपले घड्याळ जे आहे तर ते सुद्धा इतरांना देऊ नये, कारण घड्याळामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. घड्याळ हे आपले भाग्य दर्शवते, त्यामुळे आपल्याला हे इतरांना चुकूनही द्यायचे नाही. आपण जो पेन वापरत असतो तर असा पेनसुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही इतरांना द्यायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरातील लवंग, वेलची हळद या ज्या लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा चुकूनही इतरांना देऊ नयेत, कारण यामुळे आपली लक्ष्मी जी आहे तर ते आपल्याकडे पाठ फिरवते, ज्यामुळे आपले कर्ज फिटत नाही आणि आर्थिक अडचणी निर्माण होतात. तसेच संध्याकाळच्या वेळेला दुधाचे पदार्थ असतील, दूध, दही, ताक, याचप्रमाणे तेल, मीठ, तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या कोणी कितीही मागितलं तरी इतरांना देऊ नयेत, कारण यामुळे वास्तुदोष निर्माण होतात आणि आपली जी लक्ष्मी आहे तर ती आपल्या घरातून काढता पाय घेत असते.